अलंकापुरी पुण्य भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपत्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
माऊली ज्ञानेश्वर
महाराज.
आ आ हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. राजा राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राजा राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी सावळे राम राम. सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी सावळ राम राम
सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
ग ग रे सा नि सा ग ग रे सा नि सा ध नि सा नि ध नि ध प म प नि नि ध प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग म प म ग म प नि सा सा सा
सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
आ
सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
सा नि ध प म प नि नि ध प म प ग म ग प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग म प म ग म प नि सा नि सा ग म प नि सा नि सा ग म प नि सा नि सा सा.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
प ध म प ग म ध नि सा नि ध प म ध प म ग म ग प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग म प म ग म प नि सा नि सा ग म प नि सा नि सा सा सा.
सावळे राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 हरी. गोवर्धन गिरिधारी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 हरी.
हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम.
राम. आ आ आ आ याविन पाखंड नेने काही, याविन पाखंड नेने काही, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम
गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड.
अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा. आ आ अंतरी विश्वास अखंड नामाचा, काया मन वाचा हेची देई, काया मन वाचा हेची देई, याविन पाखंड नेने काही, याविन पाखंड नेने काही,
हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड.
तुका म्हणे आता दे संत संग, तुका म्हणे आ आ आ आ
तुका म्हणे आता देई संत संग, तुका म्हणे आता देई संत संग.
ग म ध म ग र ग र सा ग ग स नि सा स ध नि सा ग म ग सा ग म ध म नि ध म ग ग म ध नि सा नि सा नि ध नि ध म ध म ग म ध नि ध नि सा.
तुका म्हणे आता देई संत संग, तुका म्हणे आता देई संत संग.
ग म ध नि सा नि ध नि सा नि ध नि ध म म ध म ग म प म ग म ग ग सा नि सा सा ग म प ग म प नि सा नि सा सा ग म प ग म प म ग म प नि सा नि सा सा ग म प ग म प म ग म प नि सा नि सा.
तुका म्हणे आता देई संत संग, तुका म्हणे आता देई संत संग.
ग ग सा नि सा ग ग सा नि सा ध नि सा नि सा ध नि सा नि ध नि ध प म ध प म ग म प म ग म ग ग सा नि सा ग सा ग म म ग म ग प प म प नि नि प नि प नि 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 सा.
तुका म्हणे आता देई संत संग, तुका म्हणे आता देई संत संग.
तुझे नामी रंग भरो आता, तुझे नामी रंग भरो आता, या विन पाखंड नेने काही, या विन पाखंड नेने काही.
हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड.
या विना पाखंड नेने काही, या विना पाखंड नेने काही.
हरी तुझ नाम गाईन अखंड, हरी तुझ नाम गाईन अखंड, हरी तुझ नाम गाईन अखंड, गाईन अखंड,
गाईन अखंड. आ आ गवळणी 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 दुडीवर दुडी दुडीवर दुडी गवळण, दुडीवर दुडी दुडीवर दुडी गवळण साते निघाल्या. दुडीवर दुडी दुडीवर दुडी गवळण साते निघाल्या. गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या
गवळणी, गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या रे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या रे,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या रे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या रे.
तब तब हसती मथुरेच्या गे, तब तब हसती मथुरेच्या गे, हसती मथुरेच्या गे.
गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो
दुडिया मझाली कानोबा झाला हरी, दुडिया मझाली कानोबा झाला हरी,
दुडिया बदली कानोबा झाला हरी, दुडिया बदली कानोबा झाला हरी.
उचमळ गोरस सांगे बाहेरी, उचमळ गोरस सांगे बाहेरी, उचमळ गोरस सांगे बाहेरी.
गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या.
एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी,
एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी.
गवळणी. सा र र र र ग ग ग म प म ग रे ध प नि स रे सा स रे स रे ग ग रे ग रे ग म म ग म ग प प प प प प प प र र म प प ग म ग रे ग रे नि स ग ग ग स नि स ग ग स नि स ग ग ग ग ग ग ग.
एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी.
सा नि ध प म ग रे सा, सा नि ध प म ग रे सा, सा नि ध प म ग रे स रे स रे ग रे ग रे ग म ग म ग प प प प प प प प नि स नि ध ध ध ध सा नि ध प म ग रे सा, सा नि ध प म ग रे, सा नि ध प म ग रे सा.
एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी, एका जनार्दनी सबळस गवळणी.
ब्रह्मानंदुनस माय मनी, ब्रह्मानंदुनस माय मनी, ब्रह्मानंदुनस माय मनी.
गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसरल्या गवळणी, गोरस म्हणो विसर,
गोरस म्हणो विसर, गोरस म्हणो विसरल्या. ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम. श्री पंढरीनाथ
भगवान
माऊली ज्ञानेश्वर
महाराज.
बाबा, जोरदार टाळ्या मंडळी. क्या बात है, क्या बात है. सिद्धेश्वर प्राता प्रासादिक भजन मंडळ तळोजे, नक्कीच या ठिकाणी अप्रतिम अ, अशी आपण अ, भजनरूपी सेवा केलेली आहे. दरम्यान अ, आपल्यामध्ये आपण पाहतोय खरं तर अ, मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आपल्यामध्ये जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. खऱ्या अर्थानं ज्यांचा हौसला, ज्यांची ओळख खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाराष्ट्राच्या तख्तावर आपण केली जाते, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय मंत्री महोदया, महिला आणि बाल विकास मंत्री सन्माननीय आदरणीय आदित्यताई अदितीताई वरदा सुनील तटकरे ताईंचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे मंडळी. क्या बात है, क्या बात. Thank you so much ताई. अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी आपण अ, हजेरी लावलेली आहे. खरंच अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, उरण तालुका यांच्या वतीनं सर्वप्रथम मी आपणा आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आहे. अदितीताई, आपणासुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आहे. खरंच. अ,